हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर रात्रीची वेळ आहे, साधारण 9 वाजलेले आहेत. तर चला, जेवण आमचं झालेलं आहे. भांडी मी सगळे तशीच ठेवलेले आहेत आणि मी इथं आलेले आहे अंड्यांकडे, कारण इथे चालू होणार आहे आमचं अंड्यांचा नवीन बिझनेस. तर आज 1 तारीख आहे, म्हणजे हा व्हिडिओ 1 तारखेला रात्री 9 वाजता जी आहे याची शूट चालू होती. आणि मी जसं तुम्हाला मागच म्हटलं होतं की अंडे ठेवायचे वेळेस माझ्या मुलीच्या हातानेच मी ही पूजा करून घेणार आहे, कारण आदिती जी आहे माझी लक्ष्मी आहे. आमच्या घरामध्ये जे आहे आदिती, म्हणजे माझं पर्सनलीच नाही आहे तर बाकीच्यांचं पण म्हणणं होतं की आदितीनंतर खूप पॉझिटिव्ह घरामध्ये गोष्टी घडल्या होत्या आणि ज्या पॉझिटिव्ह होत्या. आदिती झाल्यानंतर आमचं बंगल्याचं पण काम झालं होतं. आदिती ज्या दिवशी झाली त्या दिवशी आम्हाला जो आम्ही बोर घेतला होता तर तो बोर घ्यायला शेतामध्ये गाडी त्याच दिवशी आली होती आणि बोरला खूप वेळ झाला, पाणी लागलं नव्हतं. आणि नंतर आदिती रात्री 12 नंतर जेव्हा तिचा जन्म झाला, तिकडचा जन्म झाला, इथं फोन आला घरी, तर लगेच तिथं बोरला आमच्या भरपूर प्रमाणात पाणी लागलं. इथं उन्हाळ्यामध्ये आमच्या तिथं कुणाला पाणी नसतं, इथे विहिरीला पाणी कमी पडतं पाटाच्या कडानी, पण आमच्या बोरलाही कंटिन्यू पाणी असतं, त्याच्यामुळे आम्हाला पाण्याचा इथे अजिबात प्रॉब्लेम नाही आहे. तर प्रत्येकाचीच मुलगी आपल्याला लक्ष्मी वाटत असते, पण मग मी माझ्या मनातली जी गोष्ट आहे ती सांगितली. तर आता इथं आदिती आहे पूजा करून घेणार आहे, अगदी साधी सिंपल आमची. कारण काय झालं की आम्ही 2 दिवसापासून जे आहे हे अंडे जे आहेत ना इथे ठेवणार होतो, कारण आता अंडे पिल्लं काढण्यासाठी इथे अंडे ठेवायचे आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही 2 दिवसापासून म्हणजे जुलैमध्येच अंडे ठेवायचं चालू होतं, पण ते नाही जमलं आमचं. कारण आमचं काय होतं की आम्ही काही करायला गेलो ना, आम्हाला 1-2 दिवस लेट होतंच प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि ते तर एक तारखेला जे आहे आम्ही 1 ऑगस्टला हे रात्री आम्ही इथे अंडे ठेवलेले आहेत. सगळ्यात अगोदर पूजा माझ्या आदितीच्या हाताने झालेली आहे आणि इथं जे आहे मग मी पूजा करून घेतलेली आहे. आता सगळं जी पूजा वगैरे आहे ते सगळ्यात अगोदर मी माझ्या मुलीच्या हातानेच करून घेत असते. तर तिने छान स्वस्तिक काढलेला आहे आणि हा वरती तांदूळ पण टाकलेले होते. आता इथे फुलांची कमी होती, पण रात्रीच्या वेळी जे आहे ना आमच्या इथे फुलं आहेत शेजारीच, पण मग पूजा जी आहे आम्ही जे 2 दिवस अगोदर फुलं आणले होते ते सुकून गेले होते, त्यामुळे मग आम्ही ते फुलं घेतले नाही. आता पुन्हा रात्रीच्या वेळी फुलं आणायला अगदी पाठीमागं झेंडूचा मोठा असा बाग आहे 2 एकराचा, पण रात्रीच्या वेळी जेव्हा आमचं ठरलंच नाही की कधी आम्ही करू की नाही, कारण मशीनचा पण प्रॉब्लेम होता.
मी लगेच बाकीचं काम नाही करत.
मशीनचं जे आहे ना ते खरं तर प्रॉब्लेम हा मशीनचा होता. 2-3 दिवसापासून मशीन सेट करत होते हे, आणि आमच्याकडे इन्व्हर्टरचं पण तिथे वायर वगैरे जोडायचा थोडासा प्रॉब्लेम झालेला होता.
अरे अगरबत्त्या लावते ना अजून ती. बरं चल, बसते मी तोपर्यंत.
तर अशा पद्धतीने जे आहे म्हणून टाईम झालेला. मग आम्ही अचानक पद्धतीने रात्री जे आम्ही ठरवलं की 7 वाजता यांनी की आज आपण अंडे ठेवून देऊया, थोडंसं मशीनचं सगळं व्यवस्थित झालेलं वाटतंय.
घरातून ट्रे आणू का? हां.
मग आम्ही रात्री जेवण वगैरे सगळं व्यवस्थित लवकर करून घेतलं जेवण. आम्ही 8 वाजता जेवलो. भांडी वगैरे मी सगळं तसेच ठेवले. तर आर्यनचं इथे चालू आहे गोण्या वाटायचं काम, काहीतरी उद्योग चालू असतात आर्यनचे. आर्यन असा एका जागी बसणारा नाही आहे. तर ह्याच्यामध्ये जे आहे मी तुम्हाला मागं दाखवलं होतं की या भांड्या याच्यामध्ये काय काय आलेलं आहे. तर हे ट्रे आलेला आहे, हा पिवळ्या कलरचे 4 ट्रे आलेले आहे याच्यामध्ये, आणि हे व्हाईट कलरचे पण बरेचसे ट्रे आहे. आता ते मी मोजले नव्हते, पण चांगले मला वाटतं जास्त ट्रे आहेत हे पण.
तर आता हे सगळे आम्ही जे आहेत सध्या एकाच वेळेस जे 4 ट्रे ठेवायचे आहे. मला वाटतं की एका ट्रेला 100 अंडे बसत आहेत, तर असे चार ट्रे ठेवायचे. आता हे 4 ठेवल्यानंतर पुन्हा 4 दिवसांनी पुन्हा 4 ट्रे ठेवायचे. आता इथले सगळेच अंडे व्यवस्थित निघतील असं नाही आहे. तर आम्ही इथं निवडून घेताना अंडे जे आहे ना ते मोठे मोठे निवडून घेतलेले आहे. छोटे छोटे अंडे आम्ही ट्रेमध्ये तसेच ठेवलेले आहे. डेटॉलचं पाणी केलेलं आहे आणि भरपूर प्रमाणात डेटॉलच्या पाण्यामध्ये अगोदर जे आम्ही कापडं घेतलेले अंडे पुसायला ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले.
हे दोन्ही बिझनेस.
हे कापडं जे माझ्या हातामध्ये गुलाबी कलरचं ते खूप चांगलं स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतर मग पुन्हा मी डेटॉलच्या पाण्यामध्ये धुतलेलं आहे. पण बघा आता माझं तुम्ही बघू शकता की इथे आमचं जे आहे बोलण्या बोलण्यामध्ये आमचं थोडंसं हे पण चालू आहे की म्हणजे माझ्याकडनं अंडं जर एखादं छोटं गेलं तरी मला बोलणे बसतात इथे. इथे म्हणजे फॅमिलीतलं सांगते मी तुम्हाला, अंड्याला थोडंसं घाण जरी लागली किंवा आपण कापड पुसताना पण आहे ना तर अंड्याला खूप घाण आहे इथे. अंडे सगळेच अंडे चांगले असतात. तर बघा कापडाचा डेटॉलमध्ये बुडवल्यानंतर सुद्धा इतका घाण वास येतो ना, अंडे पुसल्यानंतर अंड्यांचा खूप घाण वास येतो, वैस वास येतो अंड्यांचा. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला तो इतका वैस वास, आणि हे तर काहीच नाही आहे, मी तर खूप घाण घाण जे कोंबड्यांचं काम आहे, सडलेल्या कोंबड्यासुद्धा मी पोल्ट्रीमधून उचलून टाकलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने जे आहे पोल्ट्रीचं माझं जे काम आहे ते खूप घाणीगुणीतलं काम आहे, तरी मी ते करते आहे. आणि आता सध्या मला कधी त्याचं काही वाटलंच नव्हतं, कारण मला इन्कम सोर्स पाहिजे होता त्यावेळेस. आणि त्यावेळेस जेव्हा मी पोल्ट्री चालू केली तर माझं ही लहान पिल्लू खूप छोटं होतं. मला वाटतं की माझा अंश खूप लहान होता आणि तो 3-1 वर्षाचा असेल तेव्हा आम्ही पोल्ट्रीची सुरुवात केली होती अंशला बघून. मग त्याच्यामुळे मी अंशला शाळेत टाकलेला आहे. तर बघा इथे जरा आमच्या शेजाऱ्यांनी काहीतरी आवाज आला त्यांच्या घरामध्ये, हे म्हटले काय पडलं घरामध्ये, तर म्हटलं जा मग तुम्ही त्यांच्या घरात बघायला जा. असं आमचं इथे बोलणं चालू होतं. तर आमची इथे कॉमेडी पण चालू होती. तर खूप छान आमचं हा टाईम आमचा खूप छान गेला होता. आणि मला वाटतं की 10-10:30पर्यंत आम्ही एवढे अंडे पुसून सेट केले होते. मुलांची मदत मला कायम झालेली होती. आता आदितीला दुसऱ्या दिवशी शाळेत जायचं नव्हतं तेव्हा ती एकदम रिलॅक्समध्ये इथे व्हिडिओ काढत बसली होती.
मोटर नाही मम्मी ती, मोटर नाही ती,
आणि यावेळेस तिच्या पप्पांची होऊन परमिशन होती की आता तुम्ही हा व्हिडिओ काढा म्हणून.
धार लावायचं मशीन आहे.
आता त्यांनी एवढं मोठं जे आहे, कारण हे मशीन घेण्याचं फक्त एक स्वप्नच होतं त्यांचंवालं.
हा.
पहिलं जे आमचं बिझनेस आहे आपला शेतीमालाचाच आहे, म्हणजे मशिनरीचा, आमच्या ज्या मालाच्या मोटरी असतात आपल्या शेतीमालाच्या मोटरी, त्यांचं दुकान आहे आमचं. तर तेव्हा पण त्यांची त्याच्यात खूप उडी होती की आपण असं मोठं बिझनेस करायचा, म्हणजे असं मोठं कंपनी टाकायची. पण आता त्या बिझनेसमध्ये खूप कॉम्पिटिशन आहे. आणि पहिल्यापासून माझं मत एक होतं की एक तर नोकरी धरून ठेवावी किंवा बिझनेसमध्ये एवढा पैसा घालूनसुद्धा जर जास्त मला वाटलं की याच्यात प्रॉफिट एवढं होतच नाही आहे. मग मला पहिल्यापासून आल्यापासून वाटायचं की नाही, मला काहीतरी शेतीमधलंच काहीतरी करायचं आहे. पण शेती पण एवढी नाही आहे की त्याच्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो. म्हणून मग अशा थोड्याशा शेतीमध्ये काय करायचं, आयडिया मात्र पोल्ट्रीची माझ्या मिस्टरांचीच होती की त्यांचं खूप इच्छा होती की खूप दिवसांचं, जसं की कोरोना आला ना तसं त्यांना पोल्ट्री टाकायचं, ते म्हणायचे की आपण पोल्ट्री टाकूया. कारण आम्ही तेव्हा तालुक्याच्या गावात राहत होतो. तालुक्याच्या ठिकाणी राहत असताना आम्हाला कोरोनामध्ये खाण्यापिण्याचं पहिल्यापासून नॉनव्हेज म्हणा, अंडी म्हणा, हे घरात भरपूर असायचं. पण मग ते खूप लांब जायचे. गावरान अंडे आणण्यासाठी आम्हाला 15 किलोमीटर लांब जाऊन ते अंडे आणावं लागायची. तरी पण एखाद्या चक्करमध्ये अंडी भेटायचीच नाही, असं पण व्हायचं. मग त्यांच्या डोक्यातच होतं की नाही, आपल्याला आहे ना असंच काहीतरी करायचं आहे. मग ते मला म्हणायचे की नाही, आपण जाऊया आणि हे करूया. पण माझं काही मत नव्हतं की जावं आणि काहीतरी करावं म्हणून. कारण काय होतं की प्रत्येक वेळेस मला असं वाटायचं
तो कसं काय तो खायचा?
तो घेऊन यायचा आणि आपण घेऊन यायचा.
मग.
की आता लहान मुलगा आहे आणि अंशला घेऊन एवढ्या लवकर कसं शेती करायची, असं शेती करायचं जेव्हा शेती तर शेतीमध्ये तर कधी मी गेलेच नव्हते. लग्न झाल्यानंतर मला वाटतं अगदी एकदा दोनदा असं आम्ही प्रॉपर असं शेतीत म्हणून गेलेलो नव्हतो. आणि इथे जे आहे ना शेती आमच्या घरापासून 7-8 किलोमीटर लांब होती. तर त्याच्यामुळे मला वाटायचं की शेतीमध्ये एक एकरामध्ये होऊन होऊन काय होणार आहे, असं पण माझ्या डोक्यात होतं. मग कमी क्षेत्र असल्यामुळं चांगलं उत्पन्न कसं घ्यायचं, किंवा मग आम्ही आता एकतर जास्ती शेती असेल ते पण मी ते शोध घेत आहे की जास्त शेत पाहिजे आपल्याला. तर आम्ही ते पण बघत आहोत, कारण आम्हाला पोल्ट्रीचा पण व्यवसाय मोठा करायचा आहे, वाढवायचा आहे. पोल्ट्री फार्मिंग जे आहे ना, तर ते आम्हाला असं वाटतं की मोठं करून घ्यावं, कारण आम्हाला इथे जागा जी आहे ना तर कमी कशी पडायला लागलेली आहे. कोंबड्यांसाठी तर ठीकच होतो, पोल्ट्री फार्म चालूच आहे, पण आता आम्ही दुधाच्या धंद्यात उतरलेलो आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागं गोठ्यामध्ये छोट्या छोट्या ज्या कारवडी आहेतच आहे, तर पण मी तुम्हाला गोठ्याचा व्हिडिओ एक सेपरेट नक्की दाखवेल. पण आता ते आम्ही खूप छान अरेंजमेंट केलं आहे. पाठीमध्ये जाळी टाकलेली आहे आणि पलीकडून आता काय छोट्या कारवडींना सुद्धा आता मुक्त गोठा झालेला आहे. तर पलीकडे जे आहे ना तर मोठ्या ज्या दुधाच्या गाया आहेत त्यांनासुद्धा आमची आता जागा पहिलीच म्हणजे कोंबड्यांना आम्ही ओपन गोठा केलं, ओपन पोल्ट्री केली होती ना, तर त्याच्यामध्येच आम्ही जे आहे इथे मोकळीची कोंबड्या तिथे त्याच्यातच आम्ही गाया केलेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला गायांना अशी वेगळी जागा नाही करावी लागलेली. फक्त गायांना आम्ही ना बारदाण्याचा असं सफर करून घेतलेलं आहे. म्हणजे आमचं बजेट आम्ही खूप वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही हे कसं मी कोणत्या कंडिशनमध्ये हे सगळं केलेलं आहे ना, तर हे आता माझं मला माहिती आहे. कारण माझ्या मिस्टरांनी जे आहे तर आमचा मागचा जो आहे खरं तर पुणं सोडल्यानंतरचा माझा काळ हा खूप वाईट गेला होता. आणि आता मला असं वाटतं की बरं झालं की काही वाईट दिवस आपल्यावर आले होते. तो वाईट काळ गेला ना तर त्या काळात कोणीच मदत केली नव्हती, अगदी 1 रुपयाला पण कोणी मदत केलेली नव्हती. आणि तो काळ जो आहे ना तो वाईट आलाच पाहिजे माणसावरती, तेव्हा आपल्याला आपल्या आसपासचे माणसं कळतात कशी आहे ते. आणि खरं तर त्यावेळेस पैशाचा खूप प्रॉब्लेम होता आणि पैशाचा प्रॉब्लेम असला तर कोणी जवळ येत नाही आहे, अशी कंडिशन होती. आणि तरी पण माझे मिस्टर आहे ते खूप खंबीर आहे, त्यांनी अगदी कशाचाच विचार नाही केला. अगदी त्यांना कशाचा विचार करायला त्यांना आवडतच नाही आहे. ते रोजचा दिवस जे आहे ना तर ते बरोबर व्यवस्थित त्यांचं त्यांचं चालू होता. मीच विचार करत बसायची, मीच वेडी, आता कसं होईल, मुलांचं शिक्षण कसं होईल, असं होईल. पण त्यांनी सगळं ॲडजस्ट केलं. अगदी म्हणजे काही ही नसताना पण त्यांनी ॲडजस्ट केलं. आणि त्याच्यानंतर जे आहे मग आम्ही इकडे जेव्हा शेताकडे येण्याचा निर्णय घेतला तेव्हा पण आमची कंडिशन खूप चांगलीच होती, का असं नाही आहे. शेतात आल्यानंतर आमचं जे घराला इन्व्हेस्टमेंट झालं ते अगदी आमचं इन्व्हेस्टमेंट जास्त झालं. तर तिथेच आमच्या जागेवरती 2.5-1 लाखापर्यंत आमचा येण्याच्या अगोदर खर्च झाला. म्हणजे आमचे जे पैसे होते ना तर ते त्याच्यात आम्ही ॲड न करता आम्ही तेव्हाच पोल्ट्रीत ॲड करायला पाहिजे होते. आहे त्याच मळ्यामध्ये जे होत्या पत्र्याच्या 2 खोल्याच ठेवायला पाहिजे होत्या. मी उगाच बाहेर हॉल काढत बसले आणि मी असा दुसऱ्यांचा विचार करत तो हॉल काढला होता, पण ते चुकीचं होतं आणि 2च खोल्यांमध्ये मी छान राहिले असते असं आता मला वाटतंय. पण काय होतं की झाल्या गेल्या ज्या गोष्टी असतात ना ते होऊन जातात, पण ज्या गोष्टी होऊन जातात ना त्यातून आपल्याला शिकायला मिळतं की आपल्याला कोणत्या अडीअडचणीमध्ये कोणी कोणी मदत केलेली आहे, कोणत्या दुःखासुखात आपल्याला कोण आपल्या बरोबर आहे, ह्या गोष्टी आपल्याला इथे कळत असतात. पण जे झालं ते चांगलंच होतं असं आपण समजून मग आता पुढे चालायचं असतं. मग आता हे आम्ही जो नवीन बिझनेस पुन्हा आता हा माझा म्हणजे माझा जो आता हा बिझनेस हॅचरीचा म्हणू शकतो आपण, जी घरीच आहे पिल्लं काढायचे. आता इथे पण आम्ही मार्केटिंग करणार आहोत. आता इथे मला ऑर्डर अगोदरच आहे पिल्लांच्या, तर हे सगळं मी माझ्या मुलांसाठी करते. मी म्हणजे फक्त मी नाही याच्यामध्ये, तर माझे मिस्टर पण आहेत. मी कधी माहिती मी जरी मी म्हणत असले मी असं करते तर प्लीज करून की माझं एकटीचं नाही श्रेय ह्याच्यामध्ये, माझे मिस्टर खूप हेल्प करतात, म्हणजे तेच करतात आणि मी त्यांना हेल्प करते असं आहे. पण ते ना ऑफ कॅमेरे असतात, त्यांना कॅमेरेतलं वगैरे बिलकुल वेड नाही आहे, म्हणजे त्यांना काहीच आवडत नाही आहे. आणि सध्या ते LLB करतायत. आता LLBचं त्यांचं सेकंड इयर आहे आणि त्याच्यामुळेच मी हा दुग्ध व्यवसायाचा डिसिजन घेतला होता, कारण LLBची फी पण भरपूर असते, मुलांची पण फी असते आणि त्याच्यामध्ये मला पण असं वाटायचं की मी पण काहीतरी शिकावं म्हणून, कारण मला माझं FY झालेलं होतं, मला पुढे एज्युकेशन माझं कंप्लीट करायची इच्छा होती. पण मग मी असा विचार केला की मी जर आता आपलं FYBAचं पुन्हा ॲडमिशन जर घेतलं तर माझी मुलगी 10वीला जाणार आणि मी त्यावेळेस मी ग्रॅज्युएशनला जाणार. मग मागच्या वर्षी जे आहे ना तर मी माझं शिक्षणाचं जे आहे ते माझं ह्याच्यातलं जे बाहेरून शिक्षण करायचं होतं तर ते मी कॅन्सल करून टाकलं होतं, कारण मला माझाच अभ्यास राहणार होता, प्लस अंश पण लहान आहे, त्याचा अभ्यास घ्यावा लागतो. आधी तिचं पण 10वीचं वर्ष राहील, जेव्हा मी ग्रॅज्युएशन माझं कंप्लीट होईल मला माझ्याकडे पण लक्ष द्यावं लागेल. सध्या माझ्याकडे माझं शिक्षण करून मी काय करणार आहे असा मी विचार केला. तर हे माझे जे पॉईंट आहेत प्लस पॉईंट की करायचं तर आहे पण आता नाही करायचं, नंतर कधीतरी, पण करायचं असलं ना ते नक्की करायचं.
खूप खूप हुशार आणि गुणी झालेला आहे. आणि आता अंशच्या जे आहेत ना ते नॉटी नॉटी गप्पा रात्रीच्या चालू आहेत.
आता सध्या तर पोरांसाठी करायचं आहे. तर बघा अंशच्या खोड्या चालू आहे तिथे.
असो, पोरांना गप्पा पाहिजेच असतात, पोरांशिवाय तर मजा नसते खरं.
अंश खूप खोडकर आहे, खूप नॉटी आहे अंश आणि त्याच्या इतके भारी गप्पा चालू आहेत ना अंश.
आणि माझ्या मुलांना तर ह्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे. असं नाही की फक्त याच्यात इंटरेस्ट आहे, अभ्यासात पण ते सगळे हुशार आहेत. अंशला थोडासा अभ्यासाचा प्रॉब्लेम आहे, तो अभ्यासाला जरा नाटक करतो, पण मग आता तो पण चांगला लाईनला लागलेला आहे. ही सगळी जी आहे महादेवाचीच कृपा आहे. तर इथे बघा या मशीनला खूप सुंदर अशी लाईट लागलेली आहे. तर मी तुम्हाला तिथे मशीन दाखवते आहे की बघा आतमध्ये इतका सुंदर लाईट आहे ना, तो व्हिडिओमध्ये एवढा खास दिसून नाही राहिलेला, पण प्रत्यक्ष त्याची एकदम तुम्हाला सांगते एकदम लाईट वगैरे इतक्या छान आणि एवढ्या सुंदर आहेत ना की विचारायला नको. मला तर ते बघता क्षणी असं कुठेतरी मोठ्या एका सिटीमध्ये गेल्याची फील आली होती. इतकी भारी लाईट आहेत ना, एक लाईट नाही आहे तर ते तसे 3-4 कलरचे लाईट एकदम वेगळा कलर दिसतो तो. आतमध्ये गेल्यानंतर असं दिवाळीची फिलिंग येते की हे दिवाळीचे लाईटसारखंच आहे. तर आता यांनी काय केलेलं आहे, ही जी ट्रे आहे ते ही ट्रे आता स्वच्छ पुसून घेतलेली आहे. ही पिवळ्या ट्रेचा वापर जो आहे पिल्लं झाल्यानंतर पिल्ल्याच्यामध्ये काढायचे आहेत असं आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही अंडे ठेवून दिलेले. मशीनचा थोडासा काहीतरी वस्तू ज्या आहेत ना तिकडे त्या माणसाकडे, म्हणजे काहीतरी वस्तू आहेत ज्या माणसाने आम्हाला ही मशीन वगैरे जॉईन करून दिली त्याच्याकडे 2-3 वस्तू राहिलेल्या होत्या, तर तो आता आम्हाला त्या आणून देणार आहे. तर आम्हाला हे हातानेच काहीतरी ॲडजस्टमेंट यांना करावं लागणार आहे, नाहीतर हे फुल्ली ऑटोमॅटिक आहे. पण मग ते 2-3 वस्तू नसल्यामुळे ते सध्या तरी 1-2 दिवस आम्हाला लक्ष द्यावं लागणार याच्याकडे. आता हे ट्रे हे व्यवस्थित पुसून बिसून आतमध्ये ठेवत आहे. अगदी डेटॉलच्या पाण्याने हे सगळं जे आहे पुसून घेतलेलं आहे, म्हणजे जंतू असले तर ते मरतील. कारण पूर्ण जे इथे हे मशीनसुद्धा डेटॉलच्याच पाण्या अगोदर स्वच्छ पुसून घेतलेले आहे. लाईटची पिन बिन काढून हे आतून बाहेरून चांगलं डेटॉलच्या पाण्याने अर्धी बादलीत पाणी केलेलं आहे. आणि डेटॉलमध्ये कापड असं स्वच्छ धुवून कापड डबल म्हणजे डेटॉलमध्ये बुडवून असं स्वच्छ धुतलेलं आहे आणि मग हे मशीन चांगलं क्लीन केलेलं आहे. त्याच्यानंतर अंड्याची प्रोसेस, अंडे पण डेटॉलने क्लीन केलेले आहे. आता 4 दिवसांनी पुन्हा आम्हाला हेच काम करायचं आहे. तर हे कलर बघा किती छान आहे पिवळे ट्रेचे पण. तर हे ट्रे फक्त 4च भेटलेले आहे. भविष्यामध्ये आपण यापेक्षा पण मोठं मशीन ऑर्डर करू, पण अगोदर हे आपलं सक्सेस होणं गरजेचं आहे. आणि हे बघा, हे व्हाईट ट्रे जे आहे अंड्याचे, हे इकडं तिकडं पडणार आहे आणि फुटून जातील. माझ्या घरामध्ये तर माझ्या चांगल्या चांगल्या महागाच्या वस्तूंचं माझे मुलं नासधूस करतायत, फोडून तोडून टाकतायत. अगदी तुम्हाला सांगितलं 300-400ची टूब जरी आणली घरामध्ये क्रीम चेहऱ्याची तरी 80 एका मिनिटात ते कुठून शोधून काढली, त्याच्या हातात लागली तर ती गेली कामातून. अशा गोष्टी घडतायत. त्याच्यामुळे लहान मोठं आमच्या तिथं काही नाही आहे. आता आदिती खूप समजदार आहे, पण मग आर्यनचं कसं आहे, आर्यन घरातल्या वस्तू नाही पण बाहेरची एखादी चांगली वस्तू, कधी त्याची चांगली महागडी स्कूल बॅग लवकर तोडणार, कंपास बॉक्स लगेच 300-400ची कंपास असली तर ती चमटून टाकणार. असं अंशचं खूप आहे, आर्यनचं ह्या मोठ्या मुलाचं चालू असतं. आता बघा किती काळजीपूर्वक काम करू राहिला, कारण त्याचे पप्पा आसपास असले ना मग हे पोरं असे काम करतात की जशी तेच सगळ्यात जास्त कामदार आहे अशी. तर आता ते सगळं त्यांच्या पुढं पुढं करतायत, म्हणजे ते खरंच त्यांच्या खरं ते असल्यावर जास्तच पुढं पुढं करतात. माझ्या पुढे जे आहेत ना तर त्यांची तोंड अशी कामाला नाही होते. आदिती तरी करते, पण आर्यन हा अजिबात माझं काहीच ऐकत नाही आहे. तर आता बघा मी सगळे ट्रे पुसून बिसून देत आहे. आता मला घरात जाऊन, आता वाजलेले आहे 10:30, भांडे तसेच पडलेले आहेत, भांडे पण घासलेले नाही आहेत. आता भांडे खूप आहेत, तर मी इथे माझा ब्लॉग संपवणार आहे, म्हणून मी तुम्हाला इथे बाय करते. पण बघा आता आर्यनचं जे डान्स करत करत काम चालू आहे. आता हे टोकरे हे अंडे जे आहेत हे बाकीचे उरलेले मी घरात घेऊन जाते, कारण बरेचसे बारीक अंडे आहेत, काहीतरी बारीक बारीक टिचलेले अंडे हे घ्यायचे नसत्या, खूप बारीक पण नाही घ्यायचं आणि खूप मोठं पण नाही घ्यायचं. तुम्हाला माहितीच आहे माझ्याकडे जम्बो अंडे आहेत, जम्बो अंड्यांचा खजाना आहे इथे, कारण 4-5 अंडे दिवसाचे रोज निघतात जम्बो. तर ते अंडे इथे बाजूला काढलेले आहेत. आणि श्रावण असल्यामुळे घरी पण अंड्यांचं काही बनत नाही आता. आता अंडे हे उरलेले अंडे हे बाजारला आम्ही विकायला नेणार आहोत. तर बघा आता हे सगळं व्यवस्थित झाले. रात्रीचा लाईट पण आतमध्ये लागलेला आहे, मशीनच्या आतमध्ये फॅन पण आहे.
आणि आता 10:30 वाजलेले आहेत. आता TV वगैरे पिक्चर मूवी काहीच नाही आहे, कारण सॅटरडे उद्या दुसऱ्या दिवशी. अंशला आर्यनला लवकर शाळेत जायचं आहे, आदिती आता घेणार आहे सुट्टी. आणि आता हे मशीन झालेलं आहे बंद. तर मशीनची पूजा झालेली आहे छान आणि इथे मशीन झालेलं आहे बंद. तर बघा अशा पद्धतीने आता हे पिल्लं किती दिवसांनी निघतील, मला वाटतं 21 दिवसांनी हे पिल्लं आपण बघूया अंड्यामध्ये कसे पिल्लं निघत आहेत आणि किती जगलेले पिल्लं निघत आहेत. तर तुम्हाला हा माझा नवीन बिझनेस कसा वाटला, नवीन बिझनेसचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.